आपण जे काम करतो ती आपली जात असते आणि आपण इतरांशी कशा पद्धतीने वागतो तो आपला धर्म असतो. नमस्कार, मी संदीप. आज पुन्हा एकदा एक छानशी प्रेरणादायी गोष्ट घेऊन आपल्यासाठी आलेलो आहे. आजची प्रेरणादायी गोष्ट आहे ज्यांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये मोलाची भूमिका बजावली, त्यांना आपण राष्ट्रपिता म्हणून ओळखतो, अशा महात्मा गांधीजी यांच्या आयुष्यात घडलेली. तसं तर ही गोष्ट अप्रत्यक्षपणे घडलेली आहे, पण आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. चला तर मग चांगलं ऐकूया. गोष्टीला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर माझ्या Nishdeep Corner या युट्यूब चॅनलवरती प्रथम आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही गोष्ट आहे स्वातंत्र्यापूर्वीच. गांधीजी भारतात आल्यानंतर जे महत्वाचं आंदोलन झालं त्याच्यामध्ये असहकार चळवळ हे एक महत्वाचं आंदोलन गांधीजींनी भारतामध्ये केलं. साधारणपणे एकोणीसशे वीस ते एकोणीसशे बावीस या दरम्यान हे आंदोलन घडलं. त्या आंदोलनानंतर गांधीजींना सहा वर्षाचा तुरुंगवास भोगावा लागला. ज्या वेळेला या संदर्भातला एक खटला कोर्टामध्ये सुरू होता त्यावेळेला गांधीजींनी स्पष्ट शब्दात सांगितलं की तुम्हाला जे सरकार विरोधी किंवा देशविरोधी वाटणाऱ्या गोष्टी आहेत त्या मानवतेच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत आणि माझ्या दृष्टीने मानवता महत्वाची आहे. तुम्हाला जी शिक्षा द्यायची आहे ती तुम्ही देऊ शकता. यावर ब्रिटिश सरकारने गांधीजींना सहा वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली. ही बातमी वाऱ्यासारखी पूर्ण देशभर पसरली. त्यावेळी असणाऱ्या सर्व वृत्तपत्रांच्या मधून या बातमीचा सर्व सारांश छापण्यात आला. अशाच पद्धतीनं बंगाल प्रांतातील एका छोट्या गावामध्ये एक मुस्लिम व्यक्ती रडत बसलेला होता आणि झालेली घटना वाईट आहे म्हणून तो रडत होता. त्याच्या शेजारी श्रीदत्त नावाचे सशस्त्र क्रांतिकारकांना मानणारे एक व्यक्ती होते. त्यांनी त्या मुस्लिम व्यक्तीचं रडणं ऐकून त्याला विचारलं की बंधू, काय झाले? यावर ते म्हणाले, बघा ना, एका माझ्या जातीच्या एका व्यक्तीला ब्रिटिश सरकारनं अटक केली, त्यांचं वय तर पहा, त्रेपन्न वर्षाचा तो म्हातारा माणूस किंवा त्रेपन्न वर्षाची ती व्यक्ती आहे आणि अशा व्यक्तीला ब्रिटिश सरकारनं अटक केली आणि हे खूप वाईट झालेलं आहे. त्या व्यक्तीनं आपल्या हातामध्ये असलेला तो बंगाली भाषेतील पेपर त्या श्रीदत्त यांना दाखवला. त्या पेपरमध्ये त्या गांधीजींच्या खटल्याविषयीची सर्व बातमी सविस्तर छापून आली होती. त्यामध्ये गांधीजींनी उल्लेख केला होता की मी शेतकरी असून मी विणकामाचं काम करतो आणि म्हणून त्या मुस्लिम व्यक्ती सुद्धा विणकाम करत असल्यामुळे त्याला असं वाटलं की गांधीजी हे आपल्याच जातीचे आहे. या प्रसंगाचं वर्णन करत असताना श्रीदत्त पुन्हा लिहितात की आम्ही कसले क्रांतिकारी, खरे क्रांतिकारी तर गांधीजी होते की ज्यांनी भारतातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आपुलकीची भावना निर्माण केली होती. आपण शेतकरी आहोत, विणकाम करतो किंवा विणकरी आहोत, या पद्धतीनं भारतीय लोकांच्या मनापर्यंत पोहोचण्याचं काम महात्मा गांधीजींनी आपल्या कामातून आणि आपल्या स्वभावातून करून दिलं होतं आणि म्हणूनच गांधीजी हे खरंच क्रांतिकारक होते.
ही छोटीशी गोष्ट किंवा हा एक छोटासा प्रसंग आपल्याला सांगतो की आपण कुठल्या कुळात जन्माला आलो किंवा कुठल्या धर्मात जन्माला आलो हे महत्वाचं नसतं. आपण जो काम करतो तो आपला ती आपली खरी जात असते आणि आपण इतरांशी कशा पद्धतीने वागतो तो खरा धर्म असतो. आणि हीच जातीची व्याख्या आणि हीच धर्माची संकल्पना आज आपल्यासाठी खूप गरजेची आहे. ही छोटीशी कथा किंवा हा एक छोटासा प्रसंग जो गांधीजींच्या आयुष्यात गांधीजींना माहिती नसताना घडलेला होता, हा प्रसंग कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. अशाच पद्धतीच्या आणखी कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर माझ्या पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.